Amravati शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी अमरावती महानगरपालिका प्रशासन सज्ज झाले आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी मंगळवारी शहरातील बेलपुरा रोड, कंवरनगर, अंबिकानगर आणि राजापेठ परिसरात अचानक पाहणी करून स्वच्छता आणि अतिक्रमणाबाबत कडक निर्देश दिले. काय आहे ही मोहीम आणि याचा अमरावतीकरांवर काय परिणाम होणार आहे, जाणून घेऊया.
अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सकाळी 7:30 वाजता शहरातील महत्त्वाच्या भागांमध्ये पाहणी केली आहे. या पाहणी दरम्यान त्यांनी अनेक ठिकाणी अस्वच्छता आणि अतिक्रमणे पाहिली. यावर तातडीने कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. त्यांनी संबंधित विभाग प्रमुखांना स्वच्छतेबाबत अधिक दक्षता घेण्याचे निर्देश दिले. यासोबतच अनधिकृत बांधकामे आणि टपऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले. आयुक्तांनी नागरिकांनाही स्वच्छतेसाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. यामुळे अमरावती शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनाही आपली जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. या पाहणी मोहिमेमुळे शहरातील नागरी सुविधा आणि वाहतुकीचा प्रश्न सुटण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या तातडीने सोडवण्याचे निर्देश दिलेत.
अमरावती शहराला स्वच्छ आणि सुंदर अतिक्रमणमुक्त करण्यासाठी महानगरपालिका प्रशासन आणि नागरिकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. आयुक्तांनी घेतलेल्या पुढाकारामुळे शहरात एक सकारात्मक बदल घडण्याची आशा आहे. स्वच्छ अमरावती, सुंदर अमरावती हे स्वप्न साकार करण्यासाठी नागरिकांनीही सहकार्य करणे आवश्यक आहे.